तर तुम्हा सर्वांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण ताडदेवमधील असे थोडेफार असे मंडळ आहेत जिथे असे मस्त खूप भारी भारी असं डेकोरेशन होतं, तर तुम्हाला मी घेऊन जातो. तर चला, पहिली सुरुवात आमच्याच मंडळाकडून दाखवतो. ही बघा, ही आमची आहे मूर्ती, ताडदेवची माऊली. मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या इथे डिस्को गरबा आहे, सो त्याची तयारी चालू आहे. हे बघा, हा बघा आमचा अण्णा. सो ही आता उद्याची तयारी आहे. हा बघा Kaushal, Kaushal say hi to my blog. So चला मग भेटू पुढे. तर आम्ही चाललोय क्रांतीनगरला, तर तुम्हाला क्रांतीनगरची देवी दाखवतो. माझा भाऊ मच्छी, मच्छे ए मच्छा.
आजारी पडलेले आणि उद्या डिस्को करताय.
हॅरी, हाय, मी ह्याची हॅरीची बहीण सायली धोत्रे.
अजून एक Ganesh Vasava. Ganesh say hi to my blog. So हे बघा, हा बघा हा अप्पू, हा भाऊ आमचा दुबईवरून आलाय. कधी लँड किया? कालच आला दुबईवरून डायरेक्ट आमच्या इथे. हे बघा तुम्हाला ताडदेवची माऊली. हा आमचा मंडळ आहे. उद्या डिस्को गरबा, जसं की मी सांगितलं तुम्हाला. तर फायनली आम्ही निघालोय क्रांतीनगरला जाण्यासाठी. तो आमचा भाऊ ओगले आम्हाला सोडतोय. तो आता जाऊ. तो आता फायनली आम्ही पोहोचलोय क्रांतीनगरला. हा बघा आमचा मामा.
ब्लॉग बना रहा है.
हे बघा क्रांतीनगर. आधी तुम्हाला देवी दाखवतो, मग आम्ही खायला बसणार आहे. सो हे बघा क्रांतीनगरची हाय माऊली. जर मूर्ती आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. सगळे बसलेले आहेत खायासाठी. फर्स्ट टाइम ॲडी, मामा, मन, बनी, पत्तू, स्वयं. हाय कौशल, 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 कौशल हाय.
हा बघा आमचा प्रतीक the light designer.
Krantinagar कितना
भाई मेरे लिए कुर्सी रखा हो.
इधर घुसते ना.
Girish say hi to my blog.
ये उपास है तुम्ही खाने के लिए आया?
Tingri say hi to my blog. Tingru.
अरे भाई खाना का दाल राइस देता हूँ.
सो हे बघा Kunal Wayandekar, man from Khetwadi, <laughs> man from Bhatsal, man from Bhatsal देवे. एकदम कुणालचा जो जीवलग आहे, जीवलग. हो, त्यांचा प्रेम बघा किती किती प्रेम आहे ते.
बायको आहे.
बायको.
हो चायवाला, ए कटिंग ला, ए चायवाला मेरे पास भी पानी.
कोण झालं आमचं. आता आम्ही सिंहगडची देवी बघायला चाललो, म्हणजे बाजूचाच मंडळ आहे, तिकडे गोंधळ चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. आमच्या सोबत आहे गणेश. आता आम्ही निघालो आहे, आमचं खाऊन वगैरे झालंय मस्तपैकी, असं पोट भरलेलं आहे. सो आता आम्ही चाललो आहे आमच्याच एरियात परत. मग तिकडून आम्ही जाऊ कुठेतरी, म्हणजे आमच्या ताडदेवमधलेच मंडळ दाखवेन तुम्हाला आम्ही. तर चला जाऊ तिकडे, जाऊन तुम्हाला मी भेटतो. चला बघा दाखवतो आमच्या देवीची जी अखनी ज्यांनी बनवली आहे. प्रत्यक्षात तो आर्टिस्ट माझ्यासोबत उभा आहे.
यो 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 यो.
हाच आहे तो प्रेम अण्णा.
हा अण्णा अण्णा.
प्रेमाने अण्णा.
प्रेमांच्या.
कोणता अण्णा?
लेमन अम्मा, लेमन अण्णा बोलतोय, लेमन अण्णा.
वर्गामध्ये सगळे शांत पोरं असतात, पण नाव कोणाचं होतं जो सगळ्यात मस्तीखोर असतो.
सो आता आम्ही फायनली निघालोय. आता जातो आम्ही. आधी तर गाडी अड्डा जाऊ, गाडी अड्ड्याची देवी बघू, त्याच्यानंतर मग तिकडून आम्ही जरीवाला चाळीत जाऊ. तर चला तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. सो आता आमचं गाडी अड्ड्याचं पण दर्शन करून झालंय. आता आम्ही चाललोय जरीवालात. तुम्ही त्यांचं डेकोरेशन बघा. उफ, डेकोरेशन असं उफ, तुम्ही फक्त बघा डेकोरेशन. चला आता फायनल पोहोचलो तर आहे ऑलमोस्ट, कारण 2च मिनिटावर होता. 2 मिनिटाच्या अंतरावरून आलो, पोहोचलो आपण. सो चला हे बघा, तुम्हाला मी गेट दाखवतो त्यांचा.
म्हणजे आम्ही मुद्दाम म्हणायचं का तुम्हाला? तुमचीच बिल्डिंगवाले कॉल करतोय. तुम्हाला कॉलर नंबर देईल, तुम्ही तोंडावर पडाल सगळ्या तुम्ही समोर. असं काय बोलू नका, देवासमोर उभा आहे. तुम्हाला ही बिल्डिंग मधलेच कॉल करतायत.
गौरव दादा, say hi to my blog.
Hi.
हा आलो दादा.
पोरं कुठे गेले? सर्वेश येतोय ना? पोरं कुठे गेले?
कुठे मस्क्या? सर बघा आमचा भाऊ विशाल मस्कर उर्फ मस्क्या.
टाइमपास करतात तुम्ही लोक. 5 मिनिटं मागून घेतात, 5 मिनिटं, 5 मिनिटं आरती झाले.
अरे कुठे आहे? हा मग या, चल आरती करायची, या लवकर.
आज जसं की तुम्ही मूर्ती पाहिली जरीवाला चाळीची, ती 100% कागदी मूर्ती आहे, पूर्णपणे पूर्णपणे इको फ्रेंडली मूर्ती आहे. आणि त्यांचं दरवर्षी असं काही ना काहीतरी वेगळा कॉन्सेप्ट असतो. आता तुम्ही बघितलं असाल. सो आता आपण तिकडून निघालोय, आता आपण चाललोय नवशाहीमध्ये, बने कंपाऊंड आमच्या इथेच आहे, ते पण 2 मिनिटावरच आहे. इथं आलो, हे बघा आता गेटवर आलो आपण. कसला तो आपला नवसाईचं देखील दर्शन झालेलं आहे आणि आपल्यासोबत आपला भाऊ कुणाल, हे तुम्ही बघितलं. आता आपण चाललोय चिखलवाडीत. चिखलवाडीची पण देवी दाखवतो तुम्हाला. मग तिकडून आपण आमच्या MP मध्ये येऊ, MP मध्ये पण देवी दाखवू. मग तिकडून ब्लॉग एंड करू. चला. सो आपण आता चिखलवाडी आलो आहे. तर हे बघा चिखलवाडीची देवी. आता जसं की तुम्ही पाहिलंच असेल चिखलवाडीत, त्याचं देखील एक वैशिष्ट्य आहे की त्या मंडळात जर तुम्ही जाल ना, देवीकडे जाताना तुम्ही कोणतीही चमड्याची वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. सो जसं की तुम्हाला जे आता जेवढ्या तुम्ही बघितलं असेल त्यातून तुम्हाला कोणतीही देखील अशी मूर्ती आवडली असेल ना, नक्कीच कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला मूर्ती दाखवतो. आता तर पहिले मी जातो माझ्या बिल्डिंग खाली, जिथे मी आता हल्ली शिफ्ट झालो, तिकडे पण देखील देवी आहे. आपण तिकडे जाऊ, तिथे देवी बघू, मग त्यानंतर तुम्हाला मी पुढे भेटतो. तर चला, पोहोचलेलो आहे आपल्या मंडळाच्या बाहेर. चला आज देवी दाखवतो. फायनली माझ्या बिल्डिंगच्या खालचं पण झालंय. आपण आता चाललोय जयांबे, मुंबईची आई, त्या देवीचं दर्शन घ्यायला. आपण तिकडे जाऊ. तिकडे पण असं मस्त वातावरण एकदम मस्त आहे, पॉझिटिव्ह वाईब्स आहे तिकडे. चला तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. आणि आता पावसाने देखील हजेरी लावली आहे, आम्हाला कदाचित एका जागेवर थांबावं लागेल कुठेतरी. तोपर्यंत मे बी आम्ही तिकडे पोहोचू. चला आता तिकडे जातो आणि तिकडे तुम्हाला जाऊन भेटतो. सो आता आपण फायनली आलो आहे. ठीक आहे.
हो, जसं की तुम्ही मुंबईची आई पाहिली, आता अजून एक आहे ताडदेवची आई. तुम्हाला ताडदेवची आई दाखवतो. तर चला, ठीक आहे. आता तुम्ही पाहिलं ताडदेवची आई, आता त्याच्याच बाजूला अजून एक मंडळ आहे, जनतानगर 48 48 टेनामेंट आहे. तिकडे पण देखील देवी आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. तर चला, हे बघा, ऑलमोस्ट आलो आहे.
सो गाइस, आज फाइनली हैरी हम लोग के इधर आया है. तो अभी इधर क्या बोल रहा है, मतलब भजन बिजन हो रहा है, तो उसमें हम लोग भी चाहते हैं कि हैरी भी हमारे साथ आए. तो अभी पहला हम हमारी देवी इसमें गाएंगे. So hi guys, sorry actually Harry का ब्लॉग अभी मैं संभाल रहा हूँ क्योंकि अभी हैरी जाएगा इधर भजन में ढोल बजाने, मतलब तबला इन शॉर्ट. मुझे समझता नहीं है ढोल है कि तबला है, बट ठीक है, आप देखो और थोड़ा मज़ा करो हैरी का ब्लॉग. और मेरे को तो बहुत पसंद है हैरी का ब्लॉग क्योंकि मैं रोज़ देखता हूँ हैरी का ब्लॉग. तो प्लीज़ जाके आप लोग पहला तो सब्सक्राइब जिसने भी नहीं किया होगा वो करो और आप देखो ऐसा तो ठीक है. तो देखते हैं अभी हैरी का भजन कैसा होता है, मज़ा तो आएगा, वैसे तो कुछ सीन नहीं है.
देखो बाय.
वो जो सबकी पुकार सुन ले, वो कब्रिस्तान वाले, वो जो सबकी पुकार सुन ले, वो कब्रिस्तान वाले, ये आस्ते से धीरे से, अरे हौले से मस्का.
आता फायनली आपल्या या देवीचं पण म्हणजे त्या लोकांनी आता भजन वाजवायला बसवलेलं, एक भजन वाजवलं, मी पण निघालो. सो आता आपण चाललोय नवशक्ती. नवशक्ती एक आपल्या फ्रेंडचंच आहे, तर तिकडे जाऊया. तिकडे जाऊन तर शेवटचं आहे, तर त्याच्यानंतर घरी. चला बाय बाय. आपलं नवशक्तीचं देखील दर्शन झालंय करून. आता एक शेवटची आहे, एकदम शेवटची, राकेश इलेव्हनची. म्हणजे राकेश इलेव्हन आमच्या इथे टीम आहे, तो लोक बसवतात. त्यांच्या मंडळाचं नाव मला माहिती नाही, दाखवतो ते पण. तर चला तिकडे जाऊन भेटू. अरे आता हा भेटला.
त्याने पण मिनी ब्लॉग बनवतो ना तो पण. तर तो मला बोलला की इथे इथे आहे. लोकेशन दाखव बाबा मला. मी तिकडे फिरत फिरत आहे, दोन तीन गल्ल्यांमध्ये गेलो वेगळ्या. नंतर मग तिकडे विचारलं ना, तो बोलला की इकडे आहे. नाही, मी इंस्टाग्रामवर लोकेशन टाकलेली म्हणून. हा, नशीब टाकले ते बघूनच मी आलो.
भाऊ काय बोलतो? बस भाई, तो काय को बना रहा है मैं
यूट्यूब की वाली.
तो यूट्यूबचा. सो आता फायनली आपलं सगळं झालेलं आहे, सगळ्या देवी पाहिल्या. कोणती पण देवी जी तुम्हाला आवडली असेल ती कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला ह्या या मंडळाची देवी आवडली आहे. शेवटची होती नेताजी क्रीडा मंडळ. सो आता आपलं सगळं झालंय फायनली. तर चला भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आता कुणाला नाही, आम्ही दोघं तुमची रजा घेतो. चला बाय बाय.